भावकी गावकीची निवडणूक नसून ही देश घडवायची निवडणूक आहे. तर एकच धून, बारामतीची सून.
बारामती लोकसभा मतदारसंघातला वारजेचा हा परिसर आहे आणि सध्या या ठिकाणी मी आलेली आहे. ही गर्दी माझ्या मागे तुम्ही बघत आहात, हे सगळे जण अजित पवार यांचे समर्थक या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. आता काही वेळातच देवेंद्र फडणवीसांची सभा या ठिकाणी पार पडणार आहे. अर्थातच सुनेत्रा पवारांसाठी ही सभा आहे आणि वारजामध्ये सध्या काय वातावरण आहे हे जाणून घेण्यासाठी मी आलेली आहे. काय म्हणतायत वारजाच्या नागरिकांचा, मतदारांचा कौल कुणाला आहे?
वारजामध्ये या भागामध्ये राष्ट्रवादीचा विकास हा प्रथम झालेला आहे. गेल्या पंधरा वर्षापासून राष्ट्रवादी विकास केलेला आहे. तो दादाच्या माध्यमातून असेल, इथल्या स्थानिक नगरसेवकाच्या माध्यमातून असेल. आजची परिस्थिती फार वेगळी आहे. राजकारणाच्या माध्यमातून पक्षाच्या अंतर्गत काही झालं असेल, पण इथली लोक आणि समाज हा फक्त विकासाला मत देणार आहे. त्यामुळं आम्ही आमचे सगळे कार्यकर्ते व या भागातले स्थानिक नागरिक हे फक्त राष्ट्रवादी आणि दादाच्या मागे आहेत. त्यामुळं
बरोबर. पण वारंवार सुनेत्रा पवारांवर अशा पद्धतीचा आरोप होतोय की त्यांना राजकारणाचा फार काही अभ्यास नाहीये, राजकारणात त्या नवख्या आहेत, त्या कितपत यशस्वी होतील, याला काय उत्तर द्याल?
दादांचा हा पाठिंबा नेहमीच वहिनीला राहिलेला आहे. दादांच्या माध्यमातून त्यांनी जे काम आता इथून पुढं करतील, एका यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो असं म्हणतात, पण एका पहिल्यांदा असं होईल एका स्त्रीच्या मागे एक पुरुषाचा हात खंबीरपणे उभा राहील आणि दादा या माध्यमातून सर्व लोकांना कामाच्या स्वरूपात उत्तर देतील.
नक्की. सुप्रिया सुळे की सुनेत्रा पवार, काय सध्या कुणाची हवा आहे वारजामध्ये?
सुनेत्रा पवारांचीच हवा राहणार, कारण दादांचं काम बोलतं.
सुनेत्रा पवार, सुनेत्रा पवार.
गेली कित्येक वर्ष सर्वजण राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून इथे काम करतात. इथे वारजेचा बालेकिल्ला म्हणलं तर रमेश स्वर्गीय आमदार रमेश भाऊ आंधळे यांच्या वार्डातला हा एक प्रभाग येतो. भाऊंनी बरीच कामं दादा जरी प दुसऱ्या पक्षाचे असले तरी दादांच्या माध्यमातून केली होती. त्यामुळे आम्ही राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करून बरीचशी कामं सायलीताईंच्या माध्यमातून इथे झालेली आहेत. त्यामुळे नक्कीच वारजे प्रभागातून सुनेत्राताईंना शंभर टक्के लीड हे सुनेत्रा पवारांनाच असेल आणि खडकवासल्यातून सुद्धा लीड हे सुनेत्रा प ताई पवारच घेतील.
नक्कीच नक्कीच. त्याच प्रश्नाकडे मी येणार होते की खडकवासल्यातलं लीड कोणाला मिळतं यावर बारामती लोकसभेचा निर्णय अवलंबून असतो, तो विजय अवलंबून असतो. खडकवासल्यात काय यंदा चित्र असणार आहे?
खडकवासल्यामध्ये बारामतीची सूनच निवडून येणार.
कारण खडकवासल्यामध्ये फक्त एकच फॅक्टर चालतो, रमेश वांजळे मित्र परिवाराचं खूप वजन वाढतं वजन या मतदारसंघामध्ये आहे आणि ते आजही वलयात आहे. त्यामुळे त्यांचं घर ज्यांच्या मागे उभे राहील त्यांना शंभर टक्के लीड मिळणार म्हणजे मिळणार हे नक्कीच आहे. आणि
बारामतीत बारामतीत आता जे काही सुरू आहे, गेल्या अनेक महिन्यांपासून आपण बघतोय की सून आणि लेक म्हणजे पवार विरुद्ध पवार असा संघर्ष या ठिकाणी होतोय आणि वारंवार त्यावर चर्चा सुद्धा होते. खुद्द शरद पवारांनी सुद्धा बाहेरची आणि घरची असा एक असं एक वक्तव्य केलं आणि अर्थात त्याला त्यावर वाद सुद्धा निर्माण झाले, याला काय उत्तर द्याल?
आदरणीय वहिनींवर किती घरातल्यांनी टीका केल्या तरी त्या टीकेला न घाबरता वहिनी शंभर टक्के तीन लाखाच्या लीडनी निवडून येणार आहेत.
नक्कीच ही खरं तर या काही प्रतिक्रिया राष्ट्रवादीच्या होत्या, पण माझ्यासोबत काही भाजपचे सुद्धा कार्यकर्ते आहेत, त्यांना आपण बोलूया. दादा, काय सांगाल, काय चित्र आहे सध्या?
सध्या वा- सुनेत्राताईंचं एक चांगल्या पद्धतीचं नाव पण आहे आणि चा- त्यांचं काम पण चांगलं आहे. महिलांना त्यांनी स रोजगार संधी दिलेली. नुसतं खड्ड्याचे सेल्फी काढून काम होत नसतं. तुम्ही स- यांच्यात काय काम केलं हे आमच्या ब- बारामती किंवा खडकवासल्यामध्ये काहीच काम नाही यांचं. हे प फक्त सेल्फी काढण्याचंच काम केलं आहे. पण अजितदादांचं काम म्हणजे सकाळी लोक उठायच्या आधी ते लोकांच्या बांधावर असतात. हा एक त्यांच्या मागचं कामाचं चांगलं आहे आणि त्यांचा स्वभाव एक चांगला आहे सुनीताताईंचा.
हे पण बहुजन विकास आघाडीचे पण नेते.
बरं बरं काय दादा, काय चित्र आहे सध्या वारजे आणि खडकवासला परिसरामध्ये? सुनेत्रा पवार या कितपत विजयी होऊ शकतील? तुम तुमच्या मनात काय, म्हणजे काय चित्र तुम्हाला दिसतंय?
महायुती ही मोठी म- वज्रमुठ केलेली आहे. आजपर्यंत दादाचा हा कडक स्वभाव, कामाची कडक म्हणजे कडक काम करणारा नेता म्हणजे दादा. दादाला वाटत असेल घरची जवळ नाही येत, पण मतदारसंघ बारामती अख्खा त्यांच्या संघ आहे. त्यामुळे दादांना काय घाबरायची गरज नाही. भावकी गावकीची निवडणूक नसून ही देश घडवायची निवडणूक आहे. त्यामुळे दादा नरेंद्र मोदीला प्रेरित होऊन त्यांनी इकडे प्रवेश करून ताईंना निवडून आणचं, कारण ही सुवर्ण संधी आम्हाला बारामतीकरांना मिळालेली आहे. आमची हक्काची हक्काची वहिनी आणि इतक्या दिवस पवार साहेबांनी मुलींवर प्रेम करा, मुलांवर प्रेम करा, दुजाभाव करून आमच्या मुलीला आणि सुनेला याचा दुजाभाव निर्माण केल्यामुळे मतदार तिथं हे झाले, तो गेम चेंजर झालेला आहे. त्यामुळं शंभर टक्के बारामतीची सून निवडून येणार आहे. एकच धून बारामतीची सून.
नक्कीच नक्कीच. या ठिकाणी आपण जर बघितलं तर सुप्रिया सुळे या मागच्या तीन टर्म खासदार आहेत, पण सुनेत्रा पवार जरी नवीन असल्या तरी त्यांचं सामाजिक काम बारामतीमध्ये राहिलंय, आजूबाजूच्या परिसरात राहिलंय, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, ते कितपत यशस्वी ठरू शकेल?
अ, यशस्वी नक्कीच ठरणार आहे, कारण त्यांना अजितदादांचा पाठिंबा आहे. क- पूर्वीच्या काही गोष्टी त्यांना निगडीत आहेत छान, त्यामुळे सुनेत्राताई नक्कीच येणार आहेत. बारामती संघ हा नक्कीच उठाव घेणार आहे. आलेल्या जो काही समुदाय आहे त्यावरूनच कळत आहे की लोकांचं प्रेम किंवा जो काही उत्साह आहे तो नक्कीच त्यांना निवडून द्यायला मदत करणार आहे. Thank you.
नक्कीच नक्कीच. तुम्ही काय सांगाल दादा, काय साधारण चित्र आहे बारामती आणि वारजेच्या या सगळ्या परिसरामध्ये?
या बी जे पीचं मतदार प्लस दादांवर प्रेम करणारं मतदान आणि शिवसेनेचं आपलं शिंदे सा साहेबांचं पण मतदान यावेळेस वाढणार आहे. पहिलं बी जे पीचंच मतदान होतं आणि शिंदे साहेबा म्हणजे शिवसेनेचं होतं, पण यावेळेस दादांवर प्रेम करणारं मतदान पण वाढणार आहे. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जे भारतासाठी, आपल्या जे महाराष्ट्रासाठी किंवा भारतासाठी जे काम केले ते काम एक प्रकारे त्यांचं कौतुक करण्यासारखं आहे. कारण आजपर्यंत आपल्या देशाला बाहेर कधी किंमत मिळत नव्हती, पण त्यांच्या रूपाने आज चांगल्या पद्धतीची किंमत मिळते. लोकांना सुखसुविधा चांगल्या पद्धतीच्या योजना त्यांनी खालपर्यंत सामान्य जनतेपर्यंत आणलेल्या आहेत. मु मुली असो, महिला असो, सर्वांसाठी चांगल्या पद्धतीच्या योजना त्यांनी राबवल्या, त्यामुळं सर्व लोक त्यांच्याविषयी खात्री आहे, विजयाची खात्रीच आहे.
त्यामुळे तुम्हाला विजयाची खात्री आहे?
कारण आतापर्यंत खडकवासला मतदारसंघाने प्रत्येक वेळेस दुसरे उमेदवार असले तरी लीड दिलेले आहे, त्यामुळं आमची तर खात्री आम्ही लीड देणारच.
बारामतीसाठी खडकवासल्यातनं लीड मिळणार, कितपत विश्वास वाटतोय तुम्हाला?
मला तर शंभर टक्के विश्वास वाटतोय, कारण मी एक अ, आयरेगाव ग्रामपंचायत अ, सदस्य आहे. माझ्या छोट्याशा गावात अजितदादा सारख्या अ, आज पुण्याचे पालकमंत्री, त्यांनी माझ्या छोट्याशा गावामध्ये आम्हाला भरघोस निधी दिलेला आहे ग्रामपंचायतला. आणि हा जो आयरेगावाचा आमचा जो पर्यायी रस्त्याचा प्रश्न आहे तो दादांनी, आम्ही दादांकडे गेल्यानंतर दादांनी काही मिनिटातच तो प्रश्न आमचा अ, एक अ, मार्गी लावला आणि आम्हाला गावाला आता पर्यायी रोडची दादांनी त्याची पूर्तता पूर्ण केलेली आहे.
राजकारणात किती मोठी ताकद आहे हे मी तुम्हाला एका दृश्यातनं दाखवणार आहे. हे काका आलेले आहेत व्हीलचेअरवर बसून खास सभा ऐकण्यासाठी ते आलेले आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. काका, काय झालंय पायाला?
पाय हाड मोडलाय.
बरं, इतकं सगळं असताना व्हीलचेअरवर खास सभेसाठी आलात का?
हे खास त्याच्यासाठी चालू आहे, कारण अजितदादांचे मंडळी जे आहे सुनेत्राताई पवार ह्या कोणत्याही परिस्थितीत निवडून येणार आहे.
का त्या का त्या निवडून याव्याशा वाटतात?
त्यांच्या एवढा कार्यक्षम दुसरा उमेदवार नाही आहे.
मग सुप्रिया सुळे तुम्हाला कार्यक्षम वाटत नाही?
नाही, सी Sunetra is more कार्यक्षम than other candidate.
अच्छा,
I don't want to tell the name of that candidate. More efficient, hard worker and effective by all.
बर बर, मग त्यांच्या विजयाची खात्री आहे तुम्हाला?
शंभर टक्के.
काय त्यांच्याकडनं काय कामं होणं अपेक्षित आहे तुम्हाला? त्या निवडून आल्या तर काय तुमच्या भागाचा विकास व्हायला पाहिजे किंवा काय प्रश्न सुटायला पाहिजे?
मोदींच्या ज्या कल्पना आहेत त्याच कल्पना ह्या राबव.